कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. गृहराज्यमंत्र्यांच्या मतदारसंघात अवैध धंदे, मंडणगडमध्ये वाळू माफियांचा सुळसुळाट, तहसीलदारांच्या कारवाईवरती प्रश्नचिन्ह, स्थानिकांकडून गंभीर आरोपांची सरबत्ती. कांदिवलीतील हॅथवे साई स्टार मंडळाला लोकसत्ता गणेशोत्सव मूर्ती स्पर्धा 2025 मध्ये 3 नामांकने, प्रथम पारितोषिक, सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन आणि सर्वोत्कृष्ट देखावा. कोत्रेवाडी डम्पिंग विरोधात आंदोलन सुरूच. 14 ऑगस्ट पासून आंदोलनकर्त्यांचा एल्गार, डम्पिंग रद्द झाल्याशिवाय माघार नाही. आणि उज्ज्वला चव्हाण अहिल्यारत्न पुरस्काराने सन्मानित. समाजसेवेत उज्ज्वला चव्हाण यांचे मोठे योगदान, महिला प्राण्यांसाठी त्या नेहमीच कार्यरत. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्याचे महसूल राज्यमंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघामध्ये अवैध वाळू उपसा व वाहतूक केली जात असून यावरती प्रशासनाचे जराही अंकुश नसल्याने वाळू माफियांचे फावलेले आहे. त्यामुळे शासनाची कोट्यावधीची रॉयल्टी चोरी होत आहे. अशातच प्रशासकीय उदासीनता व पक्षपाती कारवाया होत असल्याने स्थानिकांनी आता आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे.
मी अखलाक मालुणकर. मी आज या मंडणगड तहसीलदार ऑफिस कार्यालयामध्ये मी उभा आहे. दिनांक 4/9/2025 रोजी आमच्या तहसीलदार साहेबांनी एक चांगली मोठी कारवाई रेती वाळूच्या गाड्या पकडून इथे लावलेल्या आहेत, अशी एक मोठी कारवाई केलेली आहे. परंतु ह्या कारवाईमध्ये एक पार्शिलिटी माझ्या दिसण्यात आलेली आहे आणि त्या पार्शिलिटीचे माझ्याकडे पुरावे देखील आहेत. या 3 गाड्या नसून या ठिकाणी 6 गाड्या होत्या आणि त्यातली गाड्या तहसीलदार साहेबांनी वाचवलेल्या आहेत. स्वतः तिथं JCB arrange करून त्या गाड्या अनलोड करून स्वतः तहसीलदार साहेबांनी त्यांना सोडलेले, त्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहेत. आणि आणखी वाळूच्या संदर्भामध्ये हे तहसीलदार साहेब कसे इन्व्हॉल्व आहेत आणि या वाळू माफियांना काय किती पद्धतीने केवढ्या पद्धतीने फॉर आहेत हे संपूर्ण पुराव्यासह मी अखलाक मालुणकर या तहसीलदार ग्राउंडला बोलतोय. आता तहसीलदार साहेबांनी ज्या ह्या 3 गाड्या पकडल्या आहेत, ॲक्च्युली कायद्यामध्ये प्रोव्हिजन असं आहे की चोरी जर का कोणी केली तर चोरी करणारा चोर, त्याला विकत घेणारा पण आणि वाहतूक करणारा पण सगळेच चोर असतात.
आता सध्या गेल्या 10 वर्षापासून मी एकच गोष्ट बघत आहे की तहसीलदारमध्ये जी कारवाई होते ती डंपर मालकापर्यंतच होते. फक्त डंपरला दंड मारून विषय कट केला जातो. मग माफियांना का सोडली जाते? जर का यांनी या गोष्टीची चौकशी करून की ती डंपर भरली कुठे, त्या वाळू काढल्या कुठून जाते, तिथं कुठले भैया यूज केले गेले, तिथं कुठल्या बोट्स यूज केले गेले. मागच्याच एक 2-3 वर्षापूर्वी अख्ख्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटची सिक्युरिटी दाववरती लागली होती. एक वेसल पाण्यामध्ये संशयित आढळला होता म्हाप्रलमध्ये, म्हणून अख्ख्या महाराष्ट्राची सिक्युरिटी, मग आर्मी असो, पोलीसवाले असो, सगळ्यांना काम लागला होता आणि करोडो रुपयाचा एक महाराष्ट्र शासनाचा त्या ह्याच्यामध्ये नुकसान झाला होता. परंतु आता म्हाप्रलच्या खाडीमध्ये अवैध म्हणजे ज्यांचा परवाना नाही, पास नाही, काय नाही, काय नाही, अशा प्रकारचे भरपूर होड्या म्हणजे वेसल्स उभे आहेत. त्याच्यावरती देखील तहसीलदार साहेब का कारवाई करत नाही किंवा कस्टम विभागाचं त्या गोष्टीवरती का लक्ष नाही, हे मोठा प्रश्न आहे. आता ह्या गाड्या एक चुली ह्यांच्याकडून चौकशी करून ते नेमका वाळू काढणाऱ्या माफियापर्यंत जाऊन त्यांच्यावरती कारवाई जर का केली तरच हा वाळूची चोरी थांबेल, अन्यथा कुठल्या पद्धतीत ही थांबणार नाही. शासनाजवळ केलेला हा लय करोडो रुपयाचा मोठा घपला आहे. ह्याच्यामध्ये सिंचन विभाग, इरिगेशन डिपार्टमेंट, महसूल खाता आणि वाळू माफिया हे 100% इन्व्हॉल्व आहेत आणि ह्याचा पुरावा अखलाक मालुणकर योग्य पद्धतीने आता मी एक व्हिडिओ टाकणार आहे. हा पण एक मोठा प्रमाणपत्र आहे की तहसीलदार साहेबांनी ह्या गाड्यासोबतची गाडी कशी वाचवली, ह्याचा मी व्हिडिओ सुद्धा मी आता सोशल मीडियाला टाकणार आहे, तुम्ही पाहून घ्या. काल रात्रीच्या कारवाईमध्ये तहसीलदार साहेबांच्या ही सुद्धा एक गाडी लोडेड उभी होती आणि या गाडीला तहसीलदार साहेबांनी स्वतः येऊन JCB arrange करून या गाडीतली जी वाळू आहे ही इथे खाली केले, ही इथे खाली करून पसरवून टाकलेली आहे. ही वाळू या डंपरमधली इथे खाली केलेली आहे आणि तहसीलदार साहेब याच रूटनी जाऊन, याच रूटनी मंडणगड ते म्हाप्रळ याच रूटनी जाऊन म्हाप्रलमध्ये जाऊन त्यांनी एका गाडीवरती कारवाई केलेली आहे, परंतु ह्या गाडीला त्यांनी निवडून सोडलेली आहे. याचं नेमकं कारण काय आहे हे माहिती पडणे आवश्यक आहे. रॉयल्टी तर कुठंच नाही, मग हे असे प्रकार का चालतात? जर अवैध जर का 3 गाड्या आहेत तर ही गाडी कुठून वैध झाली आणि हिला का वाचवण्यात आली?
महादेव नाला गाळ उपसा न करता म्हाप्रळ सावित्री खाडीतील वाळू विषय विधानसभेमध्ये आमदार अनिल परब यांनी गाजवला. मात्र स्थानिक पातळीवरती प्रशासनाने ठोस व प्रभावी कारवाई केल्याचे दिसून येत नव्हते. मात्र गणेशोत्सव काळात अचानकपणे तहसीलदार यांनी वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या डंपरवरती कारवाईचा बडगा दाखवून आपण कारवाई करतोय हे दाखवून दिले. मात्र या कारवाईवरती स्थानिक नागरिक श्री अखलाक म्हामुणकर यांनी गंभीर प्रश्न निर्माण केलेले आहेत.
परिसरामध्ये अवैध वाळू वाहतूक होते याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे न्यायालयाची इमारत, जी मंडणगडमध्ये न्यायालयाची इमारत उभी राहिलेली आहे, त्याला हजारो बराचची वाळू, ते वाळू तिथं पोच झालेली आहे आणि ती वाळू ह्या तहसीलदार साहेबांच्या समोरून ह्याच मार्गाने न्यायालयाला खाली झालेली आहे. हा एक मोठा पुरावा आहे की इथून वाळू वाहतूक झालेली आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या आत्ता सदर गेल्या 4-5 महिन्यामध्ये कुठल्याच रॉयल्टीचा प्रोव्हिजन नाही. एक रॉयल्टी एक ढोंग म्हणून शासनासोबत फ्रॉड केलेला आहे महादेव नाल्याच्या नावावरती, जो विषय अनिल परब साहेबांनी विधानसभेमध्ये सुद्धा बोलला होता. महादेव नाला हा विषय 5 किलोमीटरचा गट आहे आणि ह्या 5 किलोमीटरचा गाळ साफ करण्याचं परमिशन भेटलेली होती आणि त्याच्यासाठी 500 ब्रासची रॉयल्टी इश्यू झालेली होती. परंतु महादेव नाल्यातून एक घमेल सुद्धा वाळू काढलेली नाही किंवा गाळ काढलेला नाही बाहेर त्या महादेव नाल्याच्या वाळूच्या कन्सेप्ट खाली सावित्री उपसलेली आहे आणि सावित्रीचा करोडोचा महसूल सिंचन विभाग, तहसीलदार साहेब आणि 4 वाळू माफिया मिळून हे मोठा घोटाळा शासनासोबत केलेला आहे.
तहसीलदार मंडणगड यांनी केलेली कारवाई निपक्षपातीपणे केली. यात काही वाळूने भरलेल्या गाड्या खाली केल्या व स्थानिक गाड्यांवरती कारवाई केली. ही कारवाई केवळ आर्थिक लाभ मिळवण्याच्या दृष्टीने केली आहे असे गंभीर आरोप म्हामुणकर यांनी तहसीलदार मंडणगड यांच्यावरती केलेले आहेत.
सदर वरिष्ठांनी या गोष्टीवरती लक्ष टाकून मी स्वतः सुद्धा या गोष्टीची चौकशी करून मी या सर्व अधिकाऱ्यांवरती रिट पिटिशन दाखल करणार आहे. परंतु तालुक्यातल्या जनतेने जर का आपले जस्टिस असं जर करत असतील, जर का अन्याय करत असतील आणि जनतेला जर का धोक्यात टाकत असतील तर असे जस्टिस खुर्चीवरती असावे की नाही हे जनतेने ठरवायचं आहे. आणि अखलाक मालुणकर ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असलेले मग तहसीलदार साहेब असो किंवा कलेक्टर साहेब असो किंवा कोणी असो, या महसूलच्या मोठ्या चोरीमध्ये, करोडोच्या घपल्यामध्ये इन्व्हॉल्व असणारे सगळ्यांवरती रिट पिटिशन दाखल करून त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
याबाबत तहसीलदार मंडणगड यांच्याकडे प्रतिक्रिया विचारली असता आपली कारवाई शासकीय नियमानुसार केलेली असून शासनाच्या नियमानुसार दंड वसूल केला जाईल असे स्पष्ट केले आहे. अनेकदा समज देऊन अवैध वाळू उपसा व वाहतूक बंद न केल्याने ही कारवाई केली असल्याची तहसीलदार मंडणगड यांनी सांगितले आहे. मंत्र्यांच्याच मतदारसंघामध्ये हा प्रकार घडत असल्याने प्रशासनाच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मुंबईच्या गणेशोत्सवाला दरवर्षी एक वेगळा रंग असतो आणि यंदा कांदिवलीच्या हॅथवे साई स्टार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने या रंगात आणखी भर घातली आहे. लोकसत्ता गणेश उत्सव मूर्ती स्पर्धा 2025 मध्ये या मंडळाने 3 मोठ्या पारितोषिकांसाठी नामांकन मिळवून बाजी मारली आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक, सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन आणि सर्वोत्कृष्ट देखावा या महत्त्वाच्या श्रेणींचा समावेश आहे. मंडळाच्या या यशाने कांदिवली परिसरामध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
यावर्षी उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली मंडळाने 12 ज्योतिर्लिंग मंदिरांची एक आकर्षक आणि हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. ही भव्य प्रतिकृती केवळ मुंबईकरांसाठीच नाही तर कोकणातून आलेल्या लाखो भाविकांसाठीही आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली आहे. या सुंदर देखाव्याने अनेकांची मने जिंकली. आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती पुरस्कार वितरण सोहळ्याची. मुंबईचा राजा कोण या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा येत्या 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता प्रभादेवी येथील सुप्रसिद्ध रवींद्र नाट्य मंदिरात मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये दिमाखदारपणे पार पडणार आहे. या नामांकनामुळे हॅथवे साईस्टार मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या उत्साहाला उधाण आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा नगरपंचायत हद्दीतील कोत्रेवाडी डम्पिंग ग्राउंड विरोधातील आंदोलन अजूनही सुरूच आहे. 14 ऑगस्टपासून सुरू झालेले हे आंदोलन आता 26 दिवसाहूनही अधिक काळ लोटला तरी थांबलेले नाहीये. स्थानिक रहिवासी आणि ग्रामस्थांनी डम्पिंग ग्राउंड रद्द करण्याच्या मागणीसाठी हे तीव्र आंदोलन छेडलेले आहे. आंदोलकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जोपर्यंत कोत्रेवाडी येथील प्रस्तावित डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतले जाणार नाही. या आंदोलनाला आता राजकीय पाठिंबा मिळू लागलेला आहे. आज काँग्रेसचे नेते अशोक जाधव यांनी आंदोलनास्थळी भेट देऊन आंदोलकांना पाठिंबा दर्शवलाय. डम्पिंग रद्द होईपर्यंत आपण आंदोलकांसोबत ठामपणे उभे राहू अशी ग्वाही जाधव यांनी यावेळी दिलेली आहे. या पाठिंब्यामुळे आंदोलन कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून प्रशासनावरती आता निर्णय घेण्यासाठी दबाव वाढत आहे. स्थानिकांचा डम्पिंगला असलेला तीव्र विरोध आणि आंदोलकांची अटळ भूमिका यामुळे ही कोंडी कशी फुटते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे.
आघाडी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही येतो असं सांगितलं होतं. तरुण शिवसेनेचे तालुका प्रमुखही आहेत, आम्ही काँग्रेसवालेही आहोत, असे राजू राणे होते, आंबेकर आहेत. आम्ही हे सगळे लोक मिळून ही एक न्याय मागणी आहे आणि ती खरोखर 175 घरं आणि 125 कुटुंब त्याच्यामध्ये बाधित होतात. असं आहे की डम्पिंग ग्राउंड करण्याला कोणाचा विरोध आहे अशातला भाग नाही, पण डम्पिंग ग्राउंडची जी जागा आहे ती जागा मात्र लोकवस्तीपासून लांब असावी असं सगळ्यांचं मत आहे, शासनाचंही मत आहे. आता जे जे हे लोक उपोषणाला बसलेले आहेत, गेली 26वा दिवस आहे, त्याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे की कोत्रेवाडीच्या घरांपासून 150 ते 200 मीटरवर हे डम्पिंग ग्राउंड आहे. बरं, तिथं रस्ता नाही. यापूर्वी त्याच्यामध्ये आणखीन विशेष असं की शासनाने ही जागा अमान्य केलेली आहे, ती जागा नाकारलेली आहे, तरीसुद्धा इथल्या काही लोकांनी, लोकप्रतिनिधींनी आणि इथल्या काही लोकांनी मिळून, अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने मिळून ती जागा 6 कोटी 36 लाखाला विकत घेतली. बरं, हा बेकायदेशीर व्यवहार आहे आणि ह्याच्यामध्ये सरळ सरळ भ्रष्टाचार दिसून येतो. ह्या लोकांची जी मागणी आहे ती न्याय आहे, म्हणून मी स्वतः अशोकराव जाधव, सामाजिक न्याय विभागाचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा माजी अध्यक्ष आणि शेतकरी कष्टकरी संघटनेचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या पाठिंब्यासाठी आम्ही इथे आलो आहोत.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून एक प्रेरणादायी बातमी आहे. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती उज्ज्वला चंदनशिव चव्हाण यांना यावर्षीच्या प्रतिष्ठित राज्यस्तरीय अहिल्यारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कराड येथील अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्टने हा गौरव केला आहे. श्रीमती चव्हाण या अलिबाग तालुक्यातील एक सुप्रसिद्ध सामाजिक सेविका आहेत. महिला सबलीकरण, सक्षमीकरण, आरोग्य, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी भरीव योगदान दिलेले आहे. विशेषतः महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि रस्त्यावरच्या जखमी मुक्या प्राण्यांसाठी त्या सातत्याने काम करत असतात. त्यांच्या या कार्याचा गौरव करताना अहिल्यादेवी ट्रस्टने संस्थापक प्रवीण काकडे यांनी अशा निस्वार्थ महिलांचा सन्मान होणे हे समाजासाठी एक मोठे कार्य असल्याचे म्हटले आहे. माजी आमदार रामहरी रुपनवर यांच्या हस्ते श्रीमती चव्हाण यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारताना उज्ज्वला चंदनशिव चव्हाण यांनी नम्रतापूर्वक सांगितले की हा पुरस्कार माझ्यासाठी प्रेरणादायी असला तरी पुरस्कारासाठी काम करण्याऐवजी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या हितासाठी सामाजिक काम करण्याची संधी मिळते हेच मी माझे भाग्य समजते. या प्रसंगी जन शिक्षण संस्थान रायगडचे चेअरमन डॉक्टर नितीन गांधी आणि माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलावन यांनीही श्रीमती उज्ज्वला चंदनशिव चव्हाण यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. त्यांच्या या कार्यामुळे समाजात एक नवा आदर्श निर्माण झालेला आहे. नवी मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. यंदाच्या समाधानकारक पावसामुळे नवी मुंबई महानगरपालिकेचे मोरबे धरण पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. यामुळे आगामी काळात नवी मुंबई आणि परिसरातील पाणी टंचाईचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये सुटणार आहे. या पार्श्वभूमीवरती अलीकडेच वनमंत्री गणेश नाईक आणि पालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्या हस्ते मोरबे धरणाचे जलपूजन करण्यात आले. धरण पूर्ण भरल्याने नवी मुंबईकरांना मोठा दिलासा मिळालेला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे 20 ऑगस्ट रोजी धरण 88 मीटर या सर्वोच्च पातळीवरती पोहोचले. या पातळीवरती 190.89 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा जमा झाला असून धरण क्षेत्रामध्ये यंदा तब्बल 3409 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या मोरबे धरणातून नवी मुंबई शहर, कामोठे आणि मोरबे परिसरातील 7 गावांना दररोज 450 MLD पाणी पुरवले जात आहे. धरण पूर्ण भरल्याने उन्हाळ्यामध्ये निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईची भीती काही अंशी दूर झाली आहे. मात्र वाढत्या लोकसंख्येचा विचार करताना नागरिकांनी पाण्याचा काटेकोर वापर करावा असे आवाहन पालिकेकडून करण्यात आले आहे.
सुदैवाने गेली 3 वर्ष मोरबे धरण पुढे मागे पुढे मागे, परंतु ओव्हरफ्लो होतो आणि नवी मुंबईच्या जनतेची ताण भागवण्याकरता प्रशासनाला एक प्रकारची मदत होते आणि याबद्दल या शहराचा एक नागरिक म्हणून मला आनंदच आहे.
आपण निसर्गाचं खरं आपण आभार मानले पाहिजेत, कारण निसर्गाच्या कृपेमुळेच आज आपण पिण्याच्या पाण्याची जी नवी मुंबईकरांची वर्षभराची चिंता आपण मिटलेली आहे. पण दरवेळेस आपण हाच विचार करतो की वर्षभराची चिंता मिटली, आपल्याला हा जे काही स्रोत आहेत याचा सस्टेनेबिलिटी जे शाश्वतपणा जो आहे तो हा शाश्वतपणा टिकवण्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत. त्याच्याकरता पाण्यावर आपण काटेकोरपणे वापर केला पाहिजे. जे पाणी आपण वापरल्यानंतर जवळजवळ आपण बघितलं तर 70 ते 75% पाणी हे 30% पाण्याचा आपण वापर होतो आपल्या पिण्यासाठी, बाकीच्या याच्यासाठी, परंतु 70% पाणी पुन्हा आपण आपल्या मलनिस्सरण वाहिन्यामार्फत आणि याच्यामार्फत पुन्हा तो बाहेर जातो. याच्यातलं पाणी आपण पुनर्वापराकडे आपण जास्त लक्ष केंद्रित केलं आहे. आणि उद्योगांसाठी विशेषतः आपण दोन कंपन्यांबरोबर आता मोठे MIDCबरोबर 40 MLDचा करार केला आहे. नवीन एअरपोर्टचा आहे, आजच मला वाटतं एअरपोर्टची मागणी आली की आम्हाला 5 MLD पाणी एअरपोर्टसाठी सुद्धा आपण बेलापूरमधून देतो आहे. जवळजवळ दोन मोठ्या ज्या सेमीकंडक्टर याच्या कंपन्या आहेत आपल्या डेटा सेंटरच्या, कंट्रोल एस आणि ह्यांच्याबरोबर आपण स्वतः करारनामे केले, त्यांच्यासाठी सुद्धा आपण पुनर्वापर प्रक्रिया पाण्याचा वापर करतो. आणि मला खात्री आहे की याच्यामधून आपण काय केलं की पाण्याचा पुनर्वापर केल्यामुळे तेवढं पाण्याची बचत केली आपण. जे पाणी दुसरं आपण जे शुद्ध पाण्याचं जे काय आपण वापरणार होतो त्याच्यातून नवी मुंबईकरांना त्याचं हे होईल. नवी मुंबईकरांसाठी मी आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला सर्वांना पुरेसं पाणी आणि पुरेसे दाबाने पाणी प्रत्येकाला जे काही त्याला जो आपण म्हणतो की क्वांटिटी महत्त्वाची आहे आणि क्वालिटी दोन्ही, म्हणजे पाण्याची गुणवत्ता आणि त्याला लागणारं त्याचा जो गुणक आहे तेवढा पण गणकानुसार पाणी प्रत्येकाला मिळेल अशी आम्ही खबरदारी घेणार.
खेडमधील आयडियल इंग्लिश स्कूल फुरुसमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांप्रती कृतज्ञता आणि आदर व्यक्त केला. कार्यक्रमाची सुरुवात शिक्षकांच्या अनोख्या स्वागताने झाली. शाळेत येताच विद्यार्थ्यांच्या दोन रांगांमधून जाताना त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव करत त्यांचे आदरपूर्वक स्वागत करण्यात आले. यावेळी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे कार्य स्वतः अनुभवले. त्यांनी शिक्षकांसारखेच अध्यापन करून शिक्षण क्षेत्रातील जबाबदाऱ्या आणि आव्हाने समजून घेतली. माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या कार्याची माहिती घेत शिक्षक व समाज यांच्यातील पवित्र नातेही समजून घेण्यात आले. शाळेचे CEO Shri Shahabuddin Parkar यांनी सर्व शिक्षकांना माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी दिलेली 10 कलमी शपथ दिली. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व स्पष्ट करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे विविध मनोरंजक खेळात भाग घेत कार्यक्रमाची रंगत वाढवली.
कुवेतमध्ये प्राध्यापिका असलेल्या सौ नुसरत मॅडम यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिक्षकांसाठी खास मेजवानी आयोजित केली, त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल आणि शिक्षकांबद्दल आदरभाव वाढीस लागला. रोहा तालुक्यातील भुवनेश्वर येथील जय गणेश मित्रमंडळाने यंदा आपला रौप्य महोत्सवी म्हणजेच 25वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या विशेष प्रसंगी मंडळाने अलिबागमधील माणुसकी सन्मान पुरस्कार प्राप्त ओमकार काटले यांनी सादर केलेला मैफिल सप्तसुरांची हा देखणा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाने यंदाच्या भुवनेश्वरच्या राजाच्या रौप्य महोत्सवी वर्षात खऱ्या अर्थाने चार चांद लावले. या मैफिल सप्तसुरांच्या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी गणेश भक्तांनी आणि संगीत रसिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. उपस्थितांनी या संगीत सोहळ्याचा मनसोक्त आनंद लुटला. सुप्रसिद्ध गायक अविनाश पाटील यांच्या धमाकेदार सादरीकरणाने रसिकांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या प्रत्येक सुरांनी प्रेक्षकाची मने जिंकली. ढोलकी वादक जीवन पवार आणि ओमकार काटले या जोडीने सलग 4 वर्षांपासून रोहा तालुक्यात मैफिल सप्तसुरांची हा कार्यक्रम यशस्वीपणे सादर करत प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या या कलाविष्काराने संपूर्ण वातावरण संगीतमय झाले होते. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सादर झालेल्या या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.